आपल्यासोबत काही गिरणी कामगार आणि त्यांचे वारस सुद्धा या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया आजच्या आंदोलनाचा कशा पद्धतीचा हा मोर्चा आहे. काय सांगाल सर?
हा, नमस्कार. मी रमेश शिवाजी तांबे, गिरणी कामगार वारस सेवा समितीचे अध्यक्ष आनंद मोरे यांचा संघटक आहे. आमचं एकच आहे म्हणणं आहे, आज मला मोर्चा दिसला, लाखोंनी मोर्चा आला इथे. काय आलाय? कारण सरकार आम्हाला कुठेतरी वांगणी आणि शहराला पाठवते, पण ते आम्ही का जावं? आमच्या आई वडिलांनी घामाने कष्टाने मुंबई कमवली, तर आम्ही वांगणी शहराला का जावं? आम्हाला घर मुंबईतच पाहिजे आणि ते मुंबईतच आम्ही मिळवणार. धन्यवाद.
काय सांगाल तुम्ही, सांगा.
मिल कामगार हे मुंबईतच होते, मिल मुंबईतच होते, मग आम्हाला वांगणी सेलूला का पाठवत आहे? तर आम्हाला मुंबईतच आमची हे झाली पाहिजे. आमची हीच मोठी मागणी आहे. आणि जे काही ते हे जमलेले आहेत गिरणी कामगारांना, त्यांना त्यांच्या हक्काचं हे मिळालंच पाहिजे, हेच मला सांगायचं.
अनेक नेते मंडळी मंचावरती उपस्थित झालेले आहेत, शिवसेनेचे पण आहेत, मनसेचे सुद्धा आहेत. काय वाटतं, न्याय मिळेल का आपल्याला या ठिकाणी?
नाही, आता आम्हाला मिळालाच पाहिजे, ही आमची सगळ्यांची भावना आहे. असं झालं त्याच्यामुळे जमलेल्या ह्यांना हे सांगत होते.
या ठिकाणी एक माऊली सुद्धा आपल्या बरोबर आहे. काय सांगाल आजी, आज आझाद मैदानात येण्याची वेळ आलेली आहे आपल्यावर.
होय, हा.
काय सांगाल, काय सांगताय सरकारला?
मग खोल्या भेटूला पाहिजे.
कुठं भेटली पाहिजे तुम्हाला खोली?
मुंबईलाच.
सेलू वांगणीला सुद्धा सरकार खोल्या देत आहेत, काय म्हणाल त्याच्याबद्दल?
हो, तिकडे लांबी पडत, आम्ही म्हातारी माणसं आहेत, आम्हाला मुंबईला पाहिजे.
एकूणच मुंबईचीच मागणी जोर धरत आहे गिरणी कामगारांकडून. हे दादा सुद्धा आपल्याशी संवाद साधू इच्छितात. काय सांगाल दादा?
आलो आम्ही मुंबईत लहानचे मोठे झालो. मुंबईत आमच्या आई वडिलांनी दिवस काढला. मुंबईत एवढी जागा आहे, धारावीला जागा आहे. हे गव्हर्नमेंट धारावीला अदानीला जागा देते, गिरणी कामगारांना का देत नाही? मुंबईत 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर, 1 नंबर हे सर्व गिरण्या मोकळेच आहे. इथे मिल कामगारांना बांधून द्या. आमचं आयुष्य इथे गेला. हा, म्हणून सरकारला निवेदन आहे, आम्हाला इथेच द्या मुंबईला.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
काय सांगाल?
गिरणी कामगारांचा हक्क जो आहे मुंबईमध्ये, सरकारने जो GR काढला त्या GR प्रमाणे मुंबईमध्येच गिरणी कामगार घरं मिळाली पाहिजे. गिरणी कामगारांची जागा तुम्ही घेतलेली, त्या जागेचं काय झालं? गिरणी कामगार रस्त्यावर आला. या गिरणी कामगारांनी मुंबई उभी केली. या मुंबईमध्ये गिरणी कामगाराचं वास्तव्य आहे आणि मुंबईचं नाव या गिरणी कामगारमुळे आलं. गिरणी कामगार 105 हुतात्मे झाले, तर गिरणी कामगार रस्त्यावर आंदोलन करून आपला हक्क मागणार आणि हक्काची लढाई आम्ही रस्त्यावरून आम्ही जिंकणार. हे देवेंद्र फडणवीसांनी ऐकावं आणि गिरणी कामगारांना गोरगरीब रस्त्यातून बाहेर घालवू नये, मुंबईतच घरे मिळाले पाहिजेत असा आमचा अधिकार आहे. जय कामगार संघटनांचा.
आम्हाला सेलू न वांगणी इकडे नको, आम्हाला मुंबईमध्येच घरं पाहिजे आणि मुंबईमध्येच आम्ही राहणार आहेत आणि मिल वर्कर सगळे मुंबईचेच आहेत आणि मग आम्ही ही जागा आम्ही सोडणार नाही. कितीही सरकार येऊ द्या तरी सरकारला आम्ही हाणून पाडू.
गेले 48 वर्ष चालला आहे हा लढा.
गेल्या कैक वर्ष आमचा हा लढा अस्तित्वात आहे. म्हणजे आम्हाला या मिल कामगारांना आजपर्यंत कुणीच जागा दिलेली नाहीये. फक्त आश्वासन दिलं जातं की मिल कामगारांना घरं देऊ, परंतु याकडे बहुतेकांनी दुर्लक्ष केलेलं आहे. परंतु या वेळेला लढा एवढा अस्तित्वात मध्ये आणलाय की आम्हाला मुंबईतच घरं मिळाली पाहिजे. या ज्या मिल लाईन आहेत, या ईस्ट इंडिया कंपनीपासून अस्तित्वात आहेत, परंतु याच्यावरती सगळ्यांनी दुर्लक्ष केलंय. आज गेल्या कैक वर्ष, आज माझाच वय बघा ना, आज 62 वय माझं आहे, आम्हाला घरं मिळणार कधी? आज कैक माणसं आहेत अस्तित्वात, नाही आहेत, पण अशा लोकांना जर घरं नाही मिळाली तर हे सरकार घर देणार कधी? गेल्या कैक वर्ष बघतोय, मुख्यमंत्री येतोय जातोय, जो तो येतो आश्वासन देतोय, परंतु असं न होता मिल कामगारांना मुंबईत घरं मिळालीच पाहिजे. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. मुंबईकर, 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 मुंबईकर.
सरकारने सुद्धा गिरणी कामगारांच्या वारसांना, गिरणी कामगारांना या मुंबईतच घरं मिळवून द्यावीत. जे गिरण्यांच्या जागा आहेत त्या जागेवरती म्हणा किंवा ज्या ठिकाणी सरकार डेव्हलपमेंट करत आहे मुंबईमध्ये, त्या ठिकाणी या गिरणी कामगारांना त्यांच्या हक्काची घरं द्यावीत, अशी मागणीचा जो जोर आहे आज मैदानात, या आझाद मैदानामध्ये धरू लागलेला आहे. आपण पाहत राहा युवा स्तंभ, याचीच अपडेट पाहत राहा युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.